Guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, आता मम्मी बसकत आहे अर्णवला, कारण अर्णव खूपच मोबाईल बघायला सुरुवात केली अर्णवने. आता मी जात आहे दुकानला खारी आणायला. आज होता शनिवार, म्हणून काय शाळेत जाऊ वाटलं नाही. आता निघालो आहे दुकानमध्ये थोडंसं चहा बिस्किट खायला. मग मस्त खारी आणतो आणि खातो. तुम्हाला दाखवतो आता दुकान. तर आता मस्त सनलाईट आलेली आणि त्याचसोबत निघालो दुकानला. गल्लीत तर कोणीच नव्हतं, सगळे शनिवारमुळे शाळेत जाऊ लागले. तर आता इथं होते बिस्किट आणि ते इथून आपण उचलू एक खारी आणि देऊ पैसे काका. तर आता पैसे घेऊन निघालो आहे घरी. खारी घेतलेली आणि भेटतो तुम्हाला आता घरी जाऊन. तर गाईज, आता घरी येऊन मस्त खारी आणली होती, तुम्हाला दाखवलेली. आणि अर्णवनं एक कुटाणा वाढून ठेवलाय. त्याला मम्मी म्हणली होती पावडर नाही तेल नाही लावलं, तर पावडर लावता लावता काय केलंय त्यानं बघ. तर सगळं पावडर सांडून घेतलंय एकाच कडून. मिठू तर काय माझा बेल्ट लावला होता मी तिथं, तर ते बेल्ट पण तोडून टाकलाय. तर गाईज, आता 10 वाजलेत आणि 10 वाजायच्या आधी पण दोनदा बाहेर आला आणि आता तिसरी वेळ आहे ह्याची बाहेर आलाय. मम्मीनं आता गुंतून बसली त्याला. तर एका ताईची कमेंट आलेली आहे आम्हाला की दादा त्याचा पिंजरा आता पूर्णपणे तुटलेला आहे. तर ताई बनवायला टाकलाय, आणायलाच गेलतात, पण असेच होते सगळे काचून. पण पप्पांना म्हणलं मग बनवूनच घेऊ आपण, पुन्हा हे असे तोडणारच आहे ते. म्हणजे जे पोपटाचं दुकान होतं ते म्हणले आमच्यापाशी एवढा मजबूत नाहीये, मग आम्ही बनवायला टाकला होता मस्त त्याला. मग आता आज एखादी वेळेस आणायला जातील पप्पा. आता काय करावं, खपटायनं तरी किती दिवस काम चालणार आहे असल्या, म्हणून आता थांब थांब, लोटल चाकू पायचा खपट.
खंपण लोटल चाकू पायचा, लोटी र लोटी, लोटीच्या कुपाई, लोटीच्या कुपाई.
तर आता असं तर असे जुगाड करावं लागायले ते बनवून देईपर्यंत.
चाव मला, चाव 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 ना, चाव नाही मला,
तर मध्ये मिठच नाहीये, तर मग असंच काहीतरी करावं लागेल आम्हाला बघा.
चाव नाही, चाव.
पण माझ्याकडे असलं करायला खूप डोकं आहे.
आणि त्याला पण फोडायला लय डोकं आहे.
असं आहे का? तुला कोण म्हणलं? तर काही दूध हे पिऊन झालत आणि थोडासा अभ्यास करायला बसलेला होता, तोपर्यंत आईन दादा आलेले होते आणि आता जेवण हे करून ते गेलेले आहेत. त्यांना जायचं होतं परळीला, काहीतरी काम होतं, त्या कामानिमित्त गेलेत. आणि आता मम्मी तर बसली होती जेवायला, आम्ही अजून केलेलं नाहीये जेवण, अभ्यास करत बसला होतात ना. आता एक तास झालं तरी अभ्यास करून थोडस जेवण करतात. अर्णव काहीतरी म्हणायलाय.
तुमच्याकडे असला पेन आहे का?
थांबा.
ग्लो होणार.
तर अर्णव म्हणायला, तुमच्याकडे असला पेन आहे का ग्लो होणारा?
आणि पेन्सिल आहे का?
तर ग्लो वाली पेन्सिल पण आहे अर्णवकड. तर गाईज, आता निघालेला आहे चुलत मामाच्या मुलाकडे खेळायला.
ओली
थोडंसं फ्री फायर खेळायला निघालात. इथंच आहे त्याचं घर. अर्णव, गेट काढ.
मी येऊ?
चल. सायकलवर जायला आम्ही आज. गाडी नाहीये, नाही तर गाडीवर गेला असतात आज.
मला वाटलं तिकडून चल ना तिथून माझ्याकडे दे.
हा हो, तर भेटतो तुम्हाला तिथं. तर मित्रांनो, इथं आलतात रणवीर पशे आणि बसलेला होतात. गेम खेळला होता थोडा वेळ आणि आता थोड्या वेळाने जायचं होतं घरी. अर्णव इकडं बसला होता. मस्त कस्टम खेळलेलं आहे आणि रणवीर जिंकलाय. दुसरं कस्टम मी जिंकलेलो आहे. आणि आता तर मला जायचं नव्हतं, पण ट्युशन आहे 5 वाजता, म्हणून जावं लागणार आहे मला. आणि अर्णवचा पण मी तिथंच राहत. याचा फ्लॉट हे बघितलाय आणि आता निघालात घरी. आम्ही भेटतो तुम्हाला घरी आता. तर गाईज, आता रणवीरच्या घरापासून आलेलो आहेत विशाल दुकानापासून, म्हणजे किराणा दुकान आहे तिथं. अर्णव महाग उभा टाकलाय बघा. इथं चढ होता म्हणून आता अर्णवलाच ढकलाय लावलंय मी. तर आता मम्मी काय म्हणेल ही काय मला माहीत नाही, पण एवढं आहे की मम्मी मला वसकणार आहे आता, इतका वेळ असतंय का म्हणून. आता अर्णवलाच पुढं घालणार आहे मी, अर्णवच म्हणला म्हणून. काय नाही, आम्ही तिथं थोडंसं गेम खेळा बसलेलो होतात नुसतं बोलत. त्याच्या घरात गेलतात, त्याचं बांधकाम चालू असल्यामुळं तिथं बसलेला होतात आम्ही. अर्णव तर आता मस्त बसलाय, मलाच तहान आलाय. बघू मम्मीच्या घरी गेल्या गेल्या रिॲक्शन. तर आलात आता घरात आणि बघू आता मम्मीचे रिॲक्शन. आता मम्मी काय म्हणते बघू.
कशाला कशाला?
इतक्या वेळ
किती वेळ झाला श्रेयश? हं? माझ्याकडे फोन तरी आहे का? त्याच्यात बॅलन्स नाही त्या फोनमध्ये फोन लावायला. तुला कळत नाही का? ह्याला घेऊन गेला असो इतक्या उशीर बसतेत का? मगाच यायचं ना.
ते बस म्हणला थोडा वेळ.
तर आता ट्युशनचा पण टाइम झालाय आणि मी लवकर आता आवरून जातो आता ट्युशनला. तर गाईज, आता आलेलो होतो ट्युशनवरून आणि ट्युशनवरून आल्यावर मिठ्ठू बघा काय, पप्पा दिसत नाहीयेत म्हणून नुसता कवरा बवरा होऊन फिरायला इकडं तिकडं. अरे, वॉशरूमला गेलेत पप्पा, पप्पा वॉशरूमला गेलेत. चल माझ्यापाशी.
आता जेवण करू देना गेला त्यांना बरं.
आता जेवण करू देत नव्हता. आता इथं काय खरकट आहे आणि त्याच्यातले शेंगदाणे खायला इथं प्लेटमध्ये ठेवलेले. तर आता आला मिठ्ठू खांद्यावर माझ्या. मिठी, मिठी, काय मिठी आहे? चावतोच, चाव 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 बर.
चाव बर, चाव. चाव, काय चावायचंय ते चाव बर तुला एकदा.
चाव बर, चाव बर, चाव बर. तू कुठं?
खाली गेलंय.
इकडं आला.
माळ माळ माळीचे मणी खायचेत नुसते. कुठं जायचंय आता?
आता कुठं जायचंय तुला? पिंजऱ्यात. पप्पा इकडे जायचंय आता.
येऊन जाऊन पप्पाईच्या मांडीवर पाय.
निष्ठ निष्ठ तिच्या बचायला माझ्यापाशी ये ना.
हम्म हम्म हम्म.
चल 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 ए, चल.
ते आता इतका वेळ पप्पा नव्हते म्हणून तुझ्यापाशी आलता ते फक्त. आता पप्पा आलेत ना त्याचे, त्याला काय करायचंय, काम संपलं आता.
काम संपलं. अबू.
हा.
मैं तोता.
हम्म. अरे, आम्ही तुला पप्पाईची गाडी कशी वाजते विचारलं नाही, तुला आम्ही गाणं शिकवायलात आणि हा, आता तू म्हणला ना, हा, मग आता तसंच म्हणून दाखव एकदा.
आता शिकला होतास ना.
हा.
मैं तोता.
मैं तोता, मैं तोता.
मैं तोता.
हा.
म्हण, मैं तोता.
कॅमेरा जवळ आणला की नाही बोलायचं ह्याला, अजिबात बोलायचं नाही. हं.
हा, माझ्या बाबू, आता काही खरं नाही. इतकं चावते तर किती चावलास?
हम्म.
चावायचं एवढं मला.
पप्पाला चावायचंय का त्यांच्यापाशी बसूनच?
पप्पाला काहीच करत नाही.
मैं तोता. कोण आहे तोता? कोण आहे?
हं. मैं तोता, मैं तोता, हरे रंग का मैं दिखता,
मैं तोता.
चोच मेरी लाल रंग की, मिठू मिठू मैं करता, मिठू मिठू.
तो म्हणला म्हणला.
हाँ. मैं तोता, मैं तोता. हाँ.
मैं तोता.
नुसतं तसंच.
मैं तोता म्हण बरं बाय.
मैं तोता.
हाँ.
मैं तोता.
मैं तोता, मैं तोता, मैं तोता, मैं तोता म्हण बरं बाय.
तू तोता.
तोता.
<laughs>
हा. हम्म.
मैं तोता.
तोता. <laughs> मैं तोता, मैं तोता. हा.
मैं तू तो अर्णव म्हण, अर्णव.
हा, हा. म्हण ना.
तर त्याला आम्ही आता शिकवलंय मैं तोता म्हणायला. तर मिठू म्हणत आहे मैं तोता. आताच म्हणू लागला, पण व्हिडिओ आणला की तसं करायला आहे.
नाही बाबा.
पप्पाचा फोन आला, पप्पाचा फोन आला, पप्पाचा फोन आला, पप्पाचा फोन.
आता अभ्यास करायला आहेत, थोडा अभ्यास करून भेटतो. तर गाईज, आता झालेला आहे अभ्यास आणि मम्मीचं तर चालू होतं तिचं तिचं काम, किचन वाटा पुसायली आहे, म्हणजे जे पाणी आहे ते. आणि मग मम्मीला सगळे झोपले होते, मम्मीला काही झोप येत नाही जवळ हे किचन वाटा होत नाही तवर. आणि आत्ता मी करतो ब्लॉगचा एंड. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching, bye आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.